नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपली चांगली वेळ येण्यापूर्वी आपल्याला मिळतात हे 10 शुभ संकेत. कोणते आहेत ते 10 संकेत? मित्रांनो, महालक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. असे म्हणतात की ज्या घरात देवी लक्ष्मीचा वास असतो त्या घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही. घरामध्ये सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहते. महालक्ष्मी व भगवान विष्णू यांच्या कृपेमुळे धन आणि ऐश्वर वाढीबरोबरच माणसांचा मान सन्मानही वाढतो. अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते. देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धनसंपत्ती येते. ज्योतिषशास्त्रामध्ये तर असे म्हटले जाते की ज्याच्यावर देवी लक्ष्मीची कृपा असते अशा लोकांना धन येणार असेल तर त्याची शुभचिन्हे आधीच कळू लागते. ही शुभचिन्हे कोणती याची माहिती या लेखातून आपण जाणून घेणार आहेत. तुम्हाला तर माहीतच असेल की पशुपक्षी हे आपले घरटे झाडाच्या फांदीवर बांधत असतात, पण काही वेळेस हेच पक्षी आपल्या घरी घरटे बांधतात असे अनेक वेळा आपल्याला दिसून आलेले आहेत. तुम्हाला हे माहीत आहे की एखाद्या पक्ष्यांनी जर आपल्या घरी घरटे बांधले तर त्याचे शुभ किंवा अशुभ फळ आपल्याला मिळत असते. वास्तुशास्त्रामध्ये तर पक्षाने आपल्या घरी घरटे बांधणे यावर शुभ फळ मिळते की अशुभ मिळते याची माहिती सांगितली आहे. जर एखाद्या पक्षाने किंवा कीटकांनी आपल्या घरी घरटे बांधले असेल तर याचा अर्थ असा होतो की लक्ष्मी आपल्या घरी येणार आहे. दुसरे म्हणजे आपल्या घरामध्ये अचानक काही काळ्या मुंग्या दिसल्या आणि त्या वर्तुळ करून काही खायला सुरुवात केली तर याचा अर्थ समजून जा की तुमच्या घरामध्ये महालक्ष्मीचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला खूप संपत्ती मिळणार आहे. आणि त्यांनी जर त्यांचे घर बनवले तर त्याचा संकेत खूपच शुभ मानला जातो. तिसरा संकेत म्हणजे जर तुम्हाला स्वप्नामध्ये झाडू, घुबड, बासरी, हत्ती, मुंगूस, नाग, शंख, तारे, गुलाब इत्यादी जर दिसत असतील तर समजून जा की आता लक्ष्मी तुमच्यावर खूपच प्रसन्न झालेली आहे आणि लवकरच तुम्हाला खूप मोठा धनलाभ होणार आहे. पुढील संकेत म्हणजे जर तुम्हाला घरामध्ये अचानक पाल दिसली तर लोक तिला हाकलवून देऊ लागतात. पण तुम्हाला हे माहीत नसेल की घरामध्ये पाल दिसणे हा शुभ संकेत मानला जातो. अचानक घरामध्ये पाल दिसणं हा लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत मानला जातो. जर तुम्हाला एखादी पाल कोणाचा तरी पाठलाग करताना दिसली तर हे लक्षण घरातील प्रगतीचे लक्षण म्हटले जाते.
जर तुम्हाला तुळशीच्या रूपामध्ये पाल दिसले तर ते देखील अत्यंत शुभ मानले जाते. हे अमाप संपत्तीचे लक्षण देखील म्हटले जाते. पुढील लक्षण म्हणजे तुमच्या हातापायाला खाज होणे. जर तुम्हाला डाव्या हाताला खाज येत असेल तर याचा अर्थ मानला जातो की तुम्हाला धनलाभ होणार आहे किंवा धनासंबंधीचे काहीतरी चांगली बातमी तुम्हाला नक्कीच मिळते. पुढील संकेत म्हणजे जर तुम्हाला स्वप्नामध्ये तुम्ही झाडू मारताना किंवा झाडून काढताना दिसला तर हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. त्याचा अर्थ आहे की तुम्हाला लवकरच खूप मोठा धनलाभ होणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सकाळी उठल्यावर कोणी झाडू मारताना किंवा झाडून काढताना दिसले तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला लवकरच लवकर खूप मोठा धनलाभ होणार आहे. जर घराच्या बाहेर गेल्यास ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही एखाद्या कामासाठी घराबाहेर निघाला आणि वाटेत तुम्हाला कुत्रा काहीतरी खाताना दिसला तर हा देखील एक शुभ संकेत मानला जातो. याच्यावर तो असा होतो की लवकरच तुम्हाला मोठा धनलाभ होणार आहे. घुबड हे लक्ष्मीचे वाहन म्हटले जाते. जर तुम्हाला रात्रीच्या वेळेस घुबड दिसले तर तुम्ही समजून घ्या की लक्ष्मी तुमच्यावर खूप प्रसन्न झालेली आहे आणि तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे. जर सकाळी किंवा सायंकाळी तुम्हाला शंखचा आवाज आला हा देखील खूप शुभ संकेत मानला जातो. जर तुम्ही जेवताना तुमच्या दारामध्ये म्हणजे गाय आली तर हा देखील खूपच शुभ संकेत मानला जातो. गायीच्या हंबरण्याचा आवाज आला तर हा देखील एक शुभ संकेत समजला जातो. अशा प्रकारे ही काही लक्षणे आहेत की ज्याच्या आधारे आपण समजून जाऊ शकतो की आपल्याला लवकरात लवकर धन मिळणार आहे, लक्ष्मीची कृपा आपल्यावर होणार आहे, आपल्या घरी सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर्य येणार आहेत. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.